नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच प्राचीन काळामध्ये एखादा शिष्य जेव्हा गुरुकडे जायचे तेव्हा गुरु त्यांना सर्वात आधी एक प्रश्न विचारायचे, तो म्हणजे काय तू तयार आहेस का ऐकण्यासाठी, ग्रहण विद्या करण्यासाठी? हे सगळं रहस्य असतानाही आपले कान नाही तर एक कंपन एक कंपन समजले जाते. आज आपण याच रहस्यमय यात्रेमध्ये प्रवेश करणार आहोत. लो अट्रॅक्शन, पॉझिटिव्ह थिंकिंग हे फक्त शब्द आता फॅशनसाठी बनलेले आहेत. अनेक लोकांना वाटते की मी जे मागितलं ते पूर्ण करू शकतो, माझ्यापर्यंत ते नक्कीच पोचवू शकते. परंतु काहींच्या इच्छा पूर्ण होतात आणि काही काहीच मिळू शकत नाही. कारण हे ब्रह्मांड आपल्या विचारावर नाही तर ते आपल्यात असलेला अनुभव आणि भावनेवर टिकून राहतं. खरं आकर्षित तेव्हाच होतं जेव्हा आपण एक कंपन तयार करत असतो, एका कंपनासोबत जोडल्या जातो. तोपर्यंत आपलं मन स्थिर, चेतना एकाग्रतेने तरंग तयार करत नाही तोपर्यंत ब्रह्मांडापर्यंत ते पोचू शकत नाही. ब्रह्मांडाला आपण संकेत देऊ शकत नाही, कारण आपलं त्यामध्ये स्थिर असणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे आपल्याला हवे असणारं आपल्याला कधी मिळतं तर कधी मिळतसुद्धा नाही. ही यात्रा आहे जी लो लो अट्रॅक्शनच्या पुढे रेझोन सिद्धांतापर्यंत आपल्याला नेऊन पोहोचवते. चला जाणून घेऊया याचं रहस्य. हा सिद्धांत सांगतो की विचार करू नये, विचार करून नाही तर हवं असलेले ते बना. आता कल्पना करा की एक सुंदर सुरा सुरामध्ये असणारी ध्वनी जी एक मंदिरापासून तयार करते होऊन संपूर्ण ब्रह्मांडापर्यंत ती पोहोचते. न ती आवाज निर्माण करते तर ती एक कंपन, एक गुंज तयार करत असते. त्यामुळे पूर्ण वातावरण अगदी शुद्ध होते, वातावरणामध्ये बदल दिसून येते. हाच तर आहे एक रेझोनिन्सचा सिद्धांत. इच्छा ही कधी मागायची नसते तर अनुभवायला लागते. तुम्हाला श्रीमंत व्हावं असं वाटत असते, परंतु तुम्ही ती ऊर्जा निर्माण करू शकत नाही. त्यामुळे इच्छा बऱ्याचदा अपूर्ण राहतात. आता या यात्रेमध्ये दीर्घ श्वास घ्या आणि स्वतः विचार करा की तुमच्यामधली खरी ऊर्जा कोणती आहे. तुम्ही ती ऊर्जा निर्माण करू शकता का? तुम्ही जर ती ऊर्जा निर्माण करत असाल तर अशी प्रार्थना करा आणि कल्पना करा की एक मंदिर आहे.
तिथे असणारी घंटा रोज सकाळी वाजते. आवाज फक्त ध्वनी नाही तर एक ऊर्जाच कंपन आहे. ती ध्वनी संपूर्ण वातावरण शुद्ध करते. त्याचप्रमाणे आपलं जे अंतःकरण मन आहे ते ब्रह्मांडापर्यंत पोचायला हवं. त्याच्यासाठी तुम्ही विचार करा की तुम्हाला धन हवं आहे. आता जेव्हा तुम्हाला धन हवं असतं त्याबद्दल तुम्ही विचार करता का की मला धन हवं आहे? जेव्हा तुम्हाला धनाची अपेक्षा वाटायला लागते तेव्हा तुम्ही धनाचा जप करायला लागता, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, आणि तुम्ही ब्रह्मांडाला मागायला लागता. पण तुम्ही मागत असताना तुम्ही एकाग्रतेने ते मागत आहात का? तुम्ही तुमचं मन स्थिर करून ते मागत आहात का? नाही. तर आपल्यामध्ये जेव्हा आपण ब्रह्मांडाला एखादी इच्छा मागत असतो त्यामध्ये तर आपलं मन स्थिर नसते, आपलं शरीर हालचाल करत असते. त्याचबरोबर आपल्याला अनेक चिंता ज्या आहेत ना ते घेरावत असतात. मग त्यामध्ये तुम्ही ब्रह्मांडाला जे मागितलं आहे ते पोचणार आहे का? तर नाही. ब्रह्मांडाला हा संकेतच कळत नाही. ब्रह्मांडाला कळतच नाही की तुम्ही त्याच्याकडे काय मागत आहात, धन मागत आहात की चिंता. अशा पद्धतीने त्या इच्छा पूर्ण होत नाहीत. उदाहरण, एखादा रेडिओ आहे आणि रेडिओमध्ये सारखं वेगवेगळे आवाज येत असतील किंवा वेगवेगळे सॉन्ग लागत असतील, त्यावेळेस रेडिओला आपल्याला स्पष्ट असं कोणतंही गाणं ऐकू येत नाही, त्यामुळे आपण ते अर्थातच ओळखू शकत नाही. तसेच आपलं ब्रह्मांडाला जेव्हा इच्छा मागायची असते तेव्हा आपलं स्थिर असणं खूप महत्त्वाचं आहे. आपण त्या ब्रह्मांडासोबत जोडले गेलो पाहिजे. त्याच्यासाठी योग्य वेळ ही ठरवली पाहिजे. योग्य वेळ कोणती असावी तर अर्थातच ब्रह्ममुहूर्त असावा किंवा मग संध्याकाळची अशी एखादी वेळ जिथे शांतता असावी, जेणेकरून आपण ब्रह्मांडाशी जोडले गेलो पाहिजे. ब्रह्मांडासोबत जोडून आपली ऊर्जा निर्माण करू शकतो. त्याच्यासाठी अंतर्मनाची जागृती खूप महत्त्वाची ठरते. एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर अंतर्मनाला ओळखणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्याच्यासाठी दीर्घ श्वास घ्यायचे, डोळे मिटायचे आणि जे आपल्यामध्ये विचार चालू आहेत ते ओळखण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला काय पाहिजे आहे, या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा आपल्या अंतर्मनाला विचारतो तेव्हा त्या स्पष्ट होतात आणि ती ऊर्जा निर्माण होते. तिथे ते कंपन तयार होत असतं, त्यामुळे पर्यंत ते जाऊन पोहोचतं. वेळ कोणतीही असली तरी अनुभवायला लागते आणि त्याचबरोबर त्या गोष्टीशी आपण जोडल्या गेलो पाहिजे, हे खूप महत्त्वाचं विचार पूर्तीसाठी ठरत असते. अनेक ऋषी जेव्हा जप करायचे, मंत्र उच्चारण करायचे तेव्हा एक कंपन तयार होत असतं. कंपन खूप महत्त्वाचं आहे.
त्यामुळे आपण अनेक ऊर्जा आकर्षित करू शकतो, आपले अनेक इच्छा पूर्ण करू शकतो. त्याच्यासाठी अंतर्मन नक्कीच ओळखा. हा व्हिडिओ फक्त हे इच्छापूर्तीसाठी नाही तर अंतर्मनापर्यंत एखादी गोष्ट पोचावी म्हणून सुद्धा केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या अंतर्मनापर्यंत आपण पोहोचू शकेल आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अनुभवायला मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.